नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरी हिच्याबाबत एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील अत्यंत लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरीने अभिनय विश्वात खूपच नाव कमावले आहे. तिच्या लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आणि पुढचं पाऊल यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलं आहे. पण यशाच्या शिखरावर पोहोचताना जुईला अनेक कठीण प्रसंगाचा सामना करावा लागला. विशेषतः पुढचं पाऊल नंतर तिने अभिनयातून घेतलेला ब्रेक तिच्या वैयक्तिक जीवनातील मोठ्या संकटाशी लढण्यात गेला. जुईला या ब्रेक दरम्यान एका गंभीर आजाराला सामोरे जावे लागले. या आजारपणामुळे जुई कधीच आई होऊ शकत नाही. तर जुईच्या वडिलांनी या संकटाच्या काळात जो संयम आणि धैर्य दाखवले तो खरोखरच प्रेरणादायक आहे. तर जुईच्या आईसाठी हा काळ आणखी कठीण होता. जुईची आई म्हणाली की त्यावेळी तिचे वडील घरात नव्हते. एका मित्राच्या मदतीने तिला रुग्णालयात दाखल केलं. मी पूर्णपणे कोलमडून गेले होते, काहीच समजत नव्हतं. तो क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. देवाचे आभार, आमचे दत्तगुरू पाठीशी होते आणि त्यामुळे जुई आज आपल्या समोर आहे. तर जुईच्या आईने जुई गडकरीला खूपच सावरले आणि ती या दुःखातून पुन्हा उभी राहिली आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.